समुद्र किनाऱ्याच्या एवढ्या जवळ असून बघा मित्रांनो, किती लाटांचा मार आहे.
एक काल धरला ते टेम्पा धरताव काय?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, हा आहे तो म्हणजे आपल्या व्हिडिओचा थर्ड पार्ट. दोन पार्ट बघितले नसाल तर याच्या अगोदरचे दोन व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. एकदम थरारक अशी नेट फिशिंगची मासेमारी तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, आता आपण मासेमारी करून आलोय ते म्हणजे भरतखोलच्या बंदरामध्ये. आणि मागे सगळ्या भरतखोलच्या बोटी तुम्हाला दिसत असतील. तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने. आता मागे आहे तो म्हणजे भरतखोलचा बंदर आणि या सर्व भरतखोलच्या बोटी. तर आपली बोट पण मासेमारी करून आलेली आहे. ही देखा, सगळी मासली आता बाहेर काढण्याचं काम चालू आहे खानातून. हे बघा, खानामध्ये जे आपल्या मासली आहे ना, जे आपण स्टोअर केलेली आज दिवसभर, ती सगळी मासली आज आपण काढणार आहोत ते म्हणजे या जालीमध्ये. आणि खणातली मासली आहे ना, ती जालीमध्ये काढून झाल्यानंतर या जाल्या कशा किनाऱ्यापर्यंत पोहोचवतात तेच या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे आता. हे बघा, एक एक अशी जाली भरायची हैदानी आणि ती एक एक जाली या छोट्या घटकामध्ये लोड करायची. आणि आज वारा असल्यामुळे जाम मेहनत करायला लागते आणि धावपळ जाम होत असते. नॉर्मल दिवसाला नाही ना जास्त यावर त्रास होय, पण जेटी पाहिजे होती तुमच्या इथं. काय बोलतो?
ते आता बनणार आहे.
बनणार आहे.
हा, आता साहेबांनी.
हा तेच, कारण की
वर निघालेली आहे.
इकडचा काम जामच तुमचं रिस्की आहे आणि आज वारा असल्यामुळे बोट पार्क करायला किनाऱ्यावर जाम मेहनत घ्यावी लागते. तर इकडे लवकरात लवकर जेटी व्हायलाच पाहिजे. आणि मित्रांनो, इथे बघा किती जाल्या भरलेत आणि अजून आपल्या खानातून हाईत काढण्याचं काम चालू आहे.
टाका वरती एका एखाद्या.
हे बघा, खानामधले हाईत अजून संपले नाही.
काय सांगता तुम्हाला, डिंगी डिंगी तिकडं आता गेलो कपडे खायला जाणार असतो.
खानामधली मासली अजून आपली काढायची बाकी आहे. तोपर्यंत जेवढे टब भरलेले आहेत ना तेवढे सगळे डिंगीमध्ये उतरवतो आपण. डिंगी बोलतात ते लोक, डिंगी. हो, हे बघा, एका छोट्या डिंगीमध्ये 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16, 18 ते 20 जाल्या राहतात हायदांच्या. अजून आपल्या 20 ते 25 जाल्या भरायच्या बाकी आहेत. अजून खाली पण माल आहे. 2-3 राऊंड मारायला लागते ना डिंगीचे जास्ती. मग ही डिंगी न्यायची कंची आता जागो काय इकड ना. डिंगी लोड झालेली आहे पूर्ण. चला आता ड्रायव्हर सुटणार आहे आपला. सावकाश रे, डिंगी वरती येते. डिंगी भरली बास रे. 20 टप झाले ना. 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 15च झाले. 16-20 झाले डिंगीमध्ये. आणि बाकीच्या पण बोटी फिशिंग करून जस्ट आलेल्या आहेत, आपल्या आधी आले नाही. तर मित्रांनो, हा जो फिशिंगचा खेळ आहे ना खूप खतरनाक आहे आणि थकवणार आहे, एकदम थकवणारा काम म्हणू शकता तुम्ही याला. कारण की ही रोज जे लोक जातात ना त्यांना माझा सल्यूट आहे. कारण की पहाटे 2:30-3 वाजता उठतात, 4 वाजता बोट किनाऱ्यावरून सोडतात, परत 1.5-2 तासाचा प्रवास करून ते 11 ते 12 वाजेपर्यंत फिशिंग करतात कडकत्या उन्हामध्ये. त्याच्यानंतर परत 1.5-2 तासाचा प्रवास करून किनाऱ्यावर येतात, म्हणजे 2 ते 3 वाजतात. आणि इथे आल्यानंतर सगळी साफसफाई बोटीची, त्याच्यानंतर खणातून मासे काढणे, परत ते टोपलीमध्ये भरणे, टोपलीमधून भरल्यानंतर ती टोपली किनाऱ्यापर्यंत सुरक्षितरित्या पोहोचवणे, इथपर्यंत काम असतं त्यांचं. म्हणजे पूर्ण दिवस निघून जातो त्यांचा. रात्री 2:30 वाजल्यापासून ते संध्याकाळचे 4 वाजतात त्यांना, कधी कधी 5-6 पण वाजतात जर जास्त मासले असेल तर. तर हा होता तो म्हणजे आजच्या दिवसाचा मासेमारीचा थरार. आणि व्हिडिओ खूप लांबवला असता म्हणजे खूप लांब झाला असता, त्याच्यामुळे 3 पार्टमध्ये डिवाइड केला. ज्याने कोणी 2 पार्ट अगोदरचे बघितले नसतील त्यांनी अगोदरचे 2 पार्ट नक्की बघा. चला, आणि कोणी कोणी तिन्ही पार्ट बघितले त्यांनी कमेंट करून मला नक्की सांगा की विनायक तुझे आम्ही तिन्ही पार्ट बघितले. सो चला आता काय प्रोसेस चालू आहे ती मी तुम्हाला दाखवतो. तर चला मित्रांनो, पहिलीच डिंगी आपली लोड होऊन चालली ते म्हणजे किनाऱ्यावर. ही बघा फुल लोडेड आहे डिंगी. आता ही डिंगी घेऊन जाणार ते म्हणजे किनाऱ्यावर, आणि ती डिंगी सोडून आले की परत रिकामी डिंगी घेऊन येणार आणि हा सर्व राहिलेला माल आहे ना तो घेऊन जातील. जी डिंगी गेली होती सर्व पाट्या घेऊन मासलीच्या, ती रिटर्न अर्ध्या रस्त्यातून फिरून आली, कारण की पुढे खूप वार आहे आणि तिकडे जाण्यासाठी लाटा पण आतमध्ये जाऊ नाही देत, त्याच्यामुळे आता परत मेहनत होते. ही बघा त्या छोट्या डिंगीमध्ये चढवलेले सर्व पाट्या आपण परत बोटीमध्ये चढवतो आणि बघतो कुठल्या तरी दुसऱ्या रस्त्याने बोट आतमध्ये घुसवतो आपण. हाईद मासेमारी. आणि उन्हापासून थोडासा बचाव होण्यासाठी केबिन. केबिन एवढी मोठी असते ना मित्रांनो यांच्या बोटीची, की या केबिन मध्ये आरामात 5 ते 6 लोक झोपू शकतात एकदम आरामात. उतरवलेली परत पाटी बोटीमध्ये परत चढवली. आता दुसऱ्या ठिकाणी जाऊ आपण, दुसऱ्या किनाऱ्यावरून बोटीतला माल आहे ना तो सर्व बंदरामध्ये उतरवून येऊ. समुद्र किनाऱ्याच्या एवढ्या जवळ असून बघा मित्रांनो किती लाटांचा मारा आहे. ओ हो हो हो. ए दर्यावरी आमचे डोले होरी, घेऊन माशांच्या कोरीन आम्ही हाव जातीचे कोलीन, आम्ही हाव जातीचे कोली. ए वल्लव रे वल्लव वल्लव ला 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 ला. हो हो, चारो तरफ कोहला ही कोहला. आईच्या गावात. ओ भाई साहब, I, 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 I. तर मित्रांनो, अगोदरच्या किनाऱ्यावर आपल्याला सर्व हा मासलीचा माल आहे ना तो उतरवायला भेटला नाही, कारण की तिकडे वारा भरपूर होता आणि या बाजूला छोटीशी एक दगडांची पट्टी आहे, त्याच्यामुळे ना इकडे हिसका कमी आहे. तर आता परत एकदा आपल्याला तो काम पुन्हा पुन्हा करावा लागतो. हे बघा, मासलीने भरलेली सर्व टोपली आहेत ना ती आपल्या छोट्या डिंगीमध्ये उतरवायची आणि इकडे जवळच किनारा आहे, तर किनाऱ्यावर नेऊन सर्व माल काट्यावर द्यायचा. तर हा झाला तो म्हणजे आजच्या व्हिडिओचा एंड. हे बघा, काम एकदम जोरात चालू आहे मित्रांनो. डबल मेहनत झाली, तर अशी डबल मेहनत होत असते वाऱ्यामुळे, निसर्गाच्या बदलावामुळे. तर मित्रांनो, हा फिशिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून मला नक्की सांगा. जास्तीत जास्त कमेंट आल्या पाहिजे, कमसे कम 1000 कमेंट आपल्या व्हिडिओला या झाल्याच पाहिजे. आणि कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर त्याने आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तिन्ही पार्ट कोणी कोणी बघितले त्यांनी कमेंट करून मला प्लीज नक्की सांगा. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोली. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आता पुढचा ब्लॉग कसला येईल माहित आहे का? चला, शेवटची आपली बारकीशी डिंगीची राईड. चला भेटू आता परत, टाटा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, ते म्हणजे या हैदांच्या रेसिपी सोबत.
ए बेटा, पाणी मारा.
<laughs> तर मित्रांनो, डिंगीतून पक्कीवर सर्व माल उतरवल्यानंतर हे बघा, सगळे आपले लेडीज लोक, महिला वर्ग आहेत ना, ते त्यांच्या डोक्यावर पाट्या अशा वाहून नेतात, ते डायरेक्ट काट्यापर्यंत. तर मित्रांनो, शॉर्टिंग केलेला माल डोक्यावर वाहून इकडेच काट्यावर आणला जातो आणि काट्यावर त्याचं वेट करून बर्फामध्ये मारला जातो. हा बघा, वजन झाला, आता डायरेक्ट बर्फ. अशा प्रकारे बर्फामध्ये हाईद मारले जातात. कुठे जातो हा माल? मुंबईला, कर्नाटका. आपले आहेत कर्नाटकला जातील आता.
तर मित्रांनो, अशा प्रकारे असतो तो म्हणजे हा फिशिंगचा खेळ आणि हा हैदानचा सफर डायरेक्ट समुद्रातून केरलाला.